Rahaupdatenews.
दोन धर्मियांमध्ये जाणून बुजून जातीय तेढ निर्माण करून धार्मिक कलह, द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी रामगिरी गुरुनारायणगिरी महाराज सरलाबेट यांच्यावर गुन्हा दाखल करून तातडीने अटक करा. चाळीसगाव मुस्लिम समाजाची एकत्र येत पोलिसांकडे निवेदन देत मागणी. रामगिरी गुरुनारायणगिरी महाराज सरलाबेट यांनी मौजे पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी सप्ताहादरम्यान प्रवचनामध्ये उपस्थित जनसमुदायासमोर मुस्लिम धर्माची आणि धर्मगुरूची प्रतिमा मलिन होईल असं जाणीवपूर्वक प्रवचन केलंय. विधानसभा निवडणुकीपूर्वी अशा रामगिरी महाराजाकडून मुस्लिम धर्मियांविरोधात जाणून बुजून धार्मिक भावना दुखावून जातीय दंगल घडवण्याच्या इराद्यात वक्तव्य करून घेण्यात आले असल्याचं कळतंय. दोन समाजांमध्ये धार्मिक तेढ निर्माण करून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण व्हावा म्हणून जाणून बुजून चिथावणीखोर प्रवचन केलं जातंय. मुस्लिम समाजात अनेक ठिकाणी इज्तेमा होतात, त्यामध्ये फक्त इस्लामी विषयी प्रवचन देऊन माणसानं समाजात माणूस म्हणून कसे जगावे याबाबत शिकवण दिली जाते. कोणत्याही धर्म किंवा जातीविरोधात कोणत्याही प्रकारचं वक्तव्य केलं जात नाही. रामगिरी महाराजानं केलेल्या वक्तव्यामुळे समाज जीवनातील एकोपा, सामाजिक बंधुभाव आदी धोक्यात येऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची भीती आहे. सध्या गणेशोत्सव तोंडावर आलाय. पाठोपाठ महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होत आहे. त्यामुळे आपण समस्येचं गांभीर्य ओळखून रामगिरी गुरुनारायणगिरी महाराज सरलाबेट, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद यांच्यावर विविध कलमांअंतर्गत फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी ही मागणी समस्त चाळीसगाव मुस्लिम समाजाने चाळीसगाव शहर पोलिसांना निवेदन देत केलेली आहे. पोलीस स्टेशनसमोर रामगिरी महाराज विरुद्ध जोरदार निषेध सुद्धा करण्यात आलाय. Bureau report, Murad Patel.
आज यहाँ पर समस्त मुस्लिम समाज इसलिए जमा हुआ है कि हमारे प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, इनके ऊपर रामगिरी महाराज जो वैजापुर में प्रवचन के लिए आए हुए थे, तो इन्होंने जो अपशब्द वापरे हुए, जिसके वजह से समस्त मुस्लिम समाज की जो है तो धार्मिक भावना दुखी हुई और हम उस बाबा का जो है तो जाहिर निषेध करते और सरकार से ये रिक्वेस्ट करते कि कैसा भी करके उनके ऊपर कठोर से कठोर कार्रवाई हो और पूरे जलगांव जिले से जो है तो उनके ऊपर जो है तो एक एफ I R हो. बार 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 जो है तो मुस्लिम समाज की भावना दुखाई जा रही और मुस्लिम समाज जो है तो शांतता प्रिय होने के साथ में जो है तो शांतता के साथ में हमारा।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.